नमस्कार मंडळी, Madhuban Garden चॅनलवर आपलं स्वागत. परवा ranbhaji प्रदर्शनाबाहेर विक्रीसाठी जे स्टॉल होते तिथून या भाज्या आणल्या आहेत. यातली ekpani नावाची ही भाजी मी आज करणार आहे. याआधी मी ही ranbhaji पाहिली नव्हती, पण कुठेतरी ekpani हे नाव मात्र वाचलं होतं. आता ही भाजी आणल्यावर थोडंफार वाचन केलं आणि तेच तुमच्याशी शेअर करावं असं वाटलं. भारतात हिमालय ते पूर्वोत्तर भागात ही भाजी आढळते. खरं म्हणजे हे एक प्रकारचं छोटं आर्किड आहे. Simple Nervilia crociformis orchid हे याचं शास्त्रीय नाव. यालाच ट्रम्बलिंग नेरविलिया आणि राऊंड शील्ड ऑर्चिड असं म्हणतात. आपल्याकडे ही कोकणात जास्त प्रमाणात आढळते. कोकणी भाषेत तिला साधी नरवी आमरी असं म्हणतात. नरवी आमरी हा शब्द नेरविलिया आर्किड या नावावरूनच आला असावा असं वाटतं. हे एक पान म्हणजेच संपूर्ण झाड आहे. त्याच्या या वैशिष्ट्यावरूनच त्याला मराठीमध्ये ekpani हे नाव पडलं आहे. तसंच ही भाजी दुदुकी या नावाने सुद्धा ओळखली जाते. पावसाळा सुरू झाला की जमिनीतून एकच एक फूल उगवते. त्याचं आयुष्य 2 ते 3 दिवसाचं असतं आणि त्यानंतर एकच एक पान विकसित होते. तीच ही पौष्टिक आणि बऱ्यापैकी दुर्मिळ ekpani ranbhaji. मी ज्यांच्याकडून ही भाजी घेतली त्यांनीही अशीच रानावनातून जंगलातून ती शोधून आणली असावी. पण जर आपण ही भाजी कधी पाहिलीच नाही तर ती ओळखायची कशी? तर पान गडद हिरवे आणि कमी जास्त प्रमाणात गोलाकार असते. पानावर सुमारे 10 एक नसा असतात. पान मऊ आणि रसदार वाटते. पानाचा वरचा भाग एकदम मखमली असून त्यावर बारीक लव आहे असं वाटतं. दिसते का पहा बरं. पानाच्या खोबणीत देठ असतो आणि काठाला बोथट कोन असतात. या पानाबद्दल सध्या तरी मी इतकंच सांगू शकते. यापूर्वी मी या भाजीचं नाव ऐकलं होतं आणि म्हणूनच त्याबद्दलची अधिक माहिती मी त्या लोकांना विचारत होते. म्हणजे काय हा प्रकार आहे, एकच पान असं कसं वगैरे वगैरे. जेव्हा याच्या प्रोपेगेशनबद्दल विचारलं तेव्हा ते म्हणाले की जमिनीत याचा कंद असतो. मला हवी होती म्हणून मग त्यांनी मुळ्या असलेली 7-8 पाने काढून दिली. तिथे तर मी खूप घाईत होते, पण जेव्हा घरी आल्यावर मी विचार केला तर असं लक्षात आलं की मुळ्या असलेली 7-8 पाने शोधताना त्यांच्याकडील ढीग बराच खालीवर करावा लागत होता. खूप शोधावं लागलं होतं. अगदी सहजपणे हात घातला आणि मुळं असलेली पाने मिळाली असं झालं नव्हतं. आणि म्हणूनच मला खूप समाधान वाटलं की त्या लोकांनी ही भाजी खुडून आणली होती, मुळासह उपटून काढून तिचा नष्टांश केला नव्हता. हे वाक्य अत्यंत महत्त्वाचं आहे, म्हणून मी पुन्हा एकदा सांगते की रानभाज्या मुळासहित किंवा कंदासहित उपटून काढू नका. रानभाज्यांचं महत्त्व नव्याने सांगण्याची गरज नाही. त्या सीझनल असतात, प्रत्येक सीझनमध्ये रानभाज्या खाल्ल्याच पाहिजेत. पण प्रत्येक ranbhaji एकदा किंवा दोनदा खाणं एवढंच अपेक्षित आहे. फ्री मिळते आहे म्हणून ओरबाडून घ्यायची नाही. निसर्गाशी जवळीक असणाऱ्या, समतोल राखणाऱ्या त्या लोकांना याची पूर्ण जाणीव आहे की ही ranbhaji मुळासकट उपटून काढून संपवायची नाही आहे. आणि नेमकी हीच गोष्ट परवा आदरणीय डॉक्टर मधुकर बाचुळकर सरांनीही सांगितली होती. दुर्मिळ रानभाज्यांच्या संवर्धनासाठी तीच गोष्ट पुन्हा एकदा आपल्यासमोर मांडते आहे. आता भाजी आणलीच होती तर ती कशी करायची याबद्दल माहिती घेतली. मला मिळालेल्या माहितीनुसार याची भाजी आणि भजी करतात. भाजी दोन प्रकारे करता येते. आपण नेहमीची कोणतीही पालेभाजी कांदा, लसूण, मिरची वगैरे घालून करतो तशी, आणि दुसरं आळू, पालक यांचे गरगटे करतात तशी. मी आपली नेहमीची साधी भाजी करतात तशीच केली आणि मला वाटतं यात सांगण्यासारखं काही विशेष नाही, तुम्ही बघूनच सगळं समजून जाल.
भाजी मात्र चवीला एकदम अप्रतिम होती. आता एकपानीच्या औषधी उपयोगाबद्दल सांगायचं तर संपूर्ण वनस्पती उपयुक्त आहे. युरोपॅथी, पोटशूळ, मानसिक अस्थिरता, दमा, लिथियासिस, एपिलेप्टिक फिट्सवर उपचार करण्यासाठी उपयोगी आहे. तसंच गर्भाशयाचे टॉनिक, लघवीचे प्रमाण वाढवणारा पदार्थ हे याचे औषधी गुणधर्म आहेत. आता शेवट, मुळ्यांसहित आणलेली पाने मी कुंडीत लावून दिली आहेत. लागू होते की नाही, आपल्याकडील हवामानात येते की नाही मला माहीत नाही. लागू झाले, कंद विकसित झाला तरी हिवाळ्यात हे पान डॉर्मन्सीमध्ये जाते आणि पुन्हा मे जूनमध्ये फूल उगून येते असं मी वाचलंय. निसर्गात पावसाळ्यात पहिल्या पावसानंतर ते उगवते आणि पुन्हा त्याचे जीवनचक्र सुरू होते. माहिती कशी वाटली ते जरूर कमेंट करून सांगा. धन्यवाद.